नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता ऐश्वर्याला जाणीव झालेली असते की लवकरच आपल्या हातून सगळी सत्ता जाणार आहे, म्हणजे या घरामध्ये पुन्हा एकदा जानकीचं राज्य येणार आहे असं चित्र तिला दिसत असतं. त्यामुळे तिच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. तिला रात्रीची झोप लागत नसते आणि अशातच आता तिने ठरवलेलं असतं काहीही करून या जानकीला कायमस्वरूपी संपवायचं. त्यासाठी आता तिने मास्टर प्लॅन तयार करायला घेतलेला असतो. सारंग ऐश्वर्याला म्हणत असतो, ओ ऐश्वर्या, ऐश्वर्या, लक्ष कुठे आहे तुमचं? त्यावर ऐश्वर्या भानावर येते आणि बोलू लागते, हा हा सारंग बोला ना, तुम्ही माझी काही बोलताय का? त्यावर सारंग म्हणत असतो, ऐश्वर्या असं काय करताय, तुम्हाला तिसऱ्यांदा आवाज दिलाय मी, तुम्ही एवढं कुठे हरवला होता? आणि अशातच ऐश्वर्या म्हणत असते, सारंग तुम्हाला तर माहितीये खूपच व्याप वाढलाय कामाचा, त्यामुळे सध्या तुमच्याकडे लक्ष नसेल, पण I am so sorry, यापुढे माझं लक्ष असेल. त्यावर सारंग म्हणत असतो, एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपलं स्वास्थ्य आधी नंतर काम. त्यावर लगेचच आता सारंगने ऐश्वर्याला स्मित हास्य केलेलं असतं. लगेचच आता ऐश्वर्या ही सारंगला स्मित हास्य करते. त्यानंतर आपण पाहतोय सारंग थेट त्याच्या कामासाठी घरातून बाहेर पडलेला असतो. इकडे आपण पाहतोय जानकी स्वतःशी बोलत असते, काय करू मी की जेणेकरून मला कळेल की नाना त्या दिवशी नेमका काय सुचवत होते. आणि अशातच आता जानकीच्या हातात ऋषिकेशचा तो कडा असतो आणि त्या कड्याला जानकी निरखून पाहत असते. निरखून पाहताना जानकीच्या लक्षात आलेलं असतं कड्यावर काही अक्षर आहेत. आता नेमकी या अक्षरांचा काय अर्थ आहे असा जानकी विचार करतच असते. त्यावेळेला तिथे दारावर टकटक झालेली असते. जानकी लगेचच आपल्या हातातील कडा समोरच्या टेबलावर ठेवत दार उघडते, तर दारामध्ये चक्क ऐश्वर्या उभी असते. ऐश्वर्याला उभा पाहून लगेचच जानकी बोलू लागते, ऐश्वर्या तू आणि इथे? त्यावर लगेचच आता ऐश्वर्या म्हणत असते, हो का, मी येऊ शकत नाही का? त्यावर जानकी म्हणत असते, अगं एक गोष्ट लक्षात ठेव, तू कशी बाई आहेस ना हे मला चांगलंच कळलंय, पण आमच्याकडे अतिथी देवोभव म्हणतात, म्हणून हरकत नाही, तू येऊ शकतेस. आणि असं म्हटल्यावर आता ऐश्वर्या थेट जानकीच्या घरात शिरते. त्यावर लगेचच ऐश्वर्या बोलत असते, काय ग जानकी, काय ही अवस्था तुझी, एवढ्याशा खुराड्यात राहतेस तू? त्यावर लगेचच आता जानकी म्हणत असते, याला खुराडा म्हणतेस तू? हे माझं घर आहे, हे माझं मंदिर आहे. एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, तू आज ज्या अवस्थेत राहतेस ना ते फक्त आणि फक्त तुझ्या एका चुकीमुळे, पण लक्षात ठेव तीच चूक तुला महागात पडणार आहे आणि एक ना एक दिवस तुला त्या घरातून ना हकलून लावली ना तर नावाची जानकी ऋषिकेश.
हा नाही म्हणून. आणि अशातच आपण पाहतोय फायनली ऐश्वर्या म्हणत असते, जानकी मला तुला विचारायचं आहे, त्या दिवशी तू त्या सोनाराकडनं कडा सोडवलास तो नेमकं काय प्रकरण आहे ग? आणि लगेचच ऐश्वर्याचं लक्ष समोरच्या कड्यावर जातं. ऐश्वर्या लगेचच तो कडा उचलते. जानकी म्हणत असते, ऐश्वर्या कडा ठेवतो. आणि अशातच ऐश्वर्या कड्याला निरखून पाहत असते तर त्यावरील अक्षर ती म्हणत असते, ही चार अंकी अक्षर म्हणजे काय ग जानकी? त्यावर जानकी म्हणत असते, तुला काय करायचंय, दे इकडे तो कडा. आणि अशातच ऐश्वर्याच्या हातून जानकीने तो कडा खेचून घेतलेला असतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता ऐश्वर्या म्हणत असते, मला तर या कड्याचं काहीतरी वेगळंच गौडबंगाल वाटतंय. एक काम कर जानकी, या कड्याची जेवढी काही किंमत असेल ना त्याच्या दुप्पट पैसे फेकते तुझ्या थोबाडावर, दे तो कडा मला. जानकी म्हणत असते, पैसा हवा असेल ना तर मला तुझ्याकडनं घ्यायची गरज नाहीये आणि तुझ्याकडनं उभ्या आयुष्यात कधी पैसा घ्यायची इच्छा सुद्धा नाहीये, चालती हो इथून. त्यावर मात्र ऐश्वर्या म्हणत असते, जानकी तो कडा मला दे. आणि अशातच आपण पाहतोय आता तिथे आलेल्या ओवीने आतमध्ये शिरलेल्या या ऐश्वर्याला पाहिलेलं असतं. लगेचच ओवी जानकीचा हळूच मोबाईल घेते आणि आपल्या सारंग काकाला फोन लावते. सारंग लगेचच फोन उचलतो, म्हणत असतो, ओवी बाळा तू बोलतेस, तुझा आवाज आहे ना? त्यावर ओवी म्हणत असते, हो काका, ऐश्वर्या काकी इथे आली आहे आणि ती खूपच गडबड करत आहे, आई बरोबर उलट सुलट बोलत आहे. लगेचच सारंग म्हणत असतो, काळजी करू नको, मी येतो. आणि अशातच आता सारंग थेट जानकीच्या घराजवळ पोहोचलेला असतो आणि त्याने दारातून सगळं काही ऐश्वर्या कशा पद्धतीने बोलत आहे हे सगळं पाहिलेलं असतं. लगेचच आता सारंगचं डोकंच फिरतं. सारंग लगेचच बोलू लागतो, ऐश्वर्या तोंड सांभाळून बोला, तुम्ही कोणाशी बोलताय? तुम्ही जानकी जानकी ऋषिकेश बोलताय, ती माझी वहिनी आहे, तिच्याबरोबर एकही उलट सुलट शब्द मी ऐकू शकत नाही. आणि अशातच ऐश्वर्या म्हणत असते, सारंग तुम्ही यावेळेला इथे? त्यावर मात्र सारंग म्हणत असतो, हो तुमची ही फालतूगिरी पाहायला आलोय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, यापुढे जर जानकी वहिनीशी असं वागलात ना तर गाठ माझ्याशी आहे. आत्ताच्या आत्ता जानकी वहिनींच्या पायावर डोकं ठेवून माफी मागा. त्यावर मात्र ऐश्वर्या म्हणत असते, माय फूट, मी असं कधीच करणार नाही. सारंग म्हणत असतो, जर तुम्ही असं केलं नाहीत ना तर गाठ माझ्याशी आहे, मी तुम्हाला लाथाडून घरातून बाहेर काढेन. आता मात्र घरातून बाहेर पडायचंच नाहीये असं ऐश्वर्याने आधीच ठरवलेलं असतं, त्यासाठी ती कोणतीही किंमत मोजायला तयार असते. लगेचच आता सारंग म्हणत असतो, कसला विचार करताय, पडताय ना पाया? आणि लगेचच आता नाईलाज असतं या ऐश्वर्याला जानकीच्या पाया पडावंच लागतं. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट ऐश्वर्याला जानकी म्हणत असते, जा ग जा, तुझ्याकडनं पाया पडून पण घ्यायचं नाहीये. आणि अशातच आता जानकीने जणू ऐश्वर्याला लाथाडलेलं असतं. लगेचच आपण पाहतोय आता जानकी त्या कड्यावरील अक्षरांचा विचार करते आणि तिच्या लक्षात येतं की नक्कीच काहीतरी नाना म्हणत होते ते या संबंधित आहे. ऐश्वर्याला थेट बाजूला करत सारंग पुढे येतो आणि म्हणत असतो, जानकी बहिणी मी काही मदत करू का, बघू तो कडा. आणि लगेचच आता सारंगने तो कडा हातात घेतलेला असतो आणि त्या कड्यावरील अक्षराचा गणित जुळवत त्याने म्हटलेलं असतं, जानकी वहिनी नक्कीच हा कोणत्या तरी लॉकरचा पासवर्ड असणार आहे. लगेचच आता जानकीला आठवतं त्या दिवशी देवारा स्वच्छ करत असताना आपला कपडा त्या लॉकरच्या कोपऱ्याला अडकला असतो आणि लगेचच जानकी त्या देवाऱ्याच्या बाजूला जाते आणि तिथे ते लॉकर पाहते. ती म्हणत असते, सारंग भाऊजी बघा हेच का ते लॉकर. लगेचच सारंगने त्या कड्यावरील अक्षर आता त्या लॉकरमध्ये टाकलेले असतात, म्हणजेच पासवर्ड, आणि ते लॉकर ओपन झालेलं असतं. लगेचच आता तो म्हणत असतो, जानकी वहिनी उघडलं. आणि अशातच आता जानकीने आतून आतमध्ये ठेवलेले प्रॉपर्टीचे पेपर प्लस मृत्यूपत्र काढलेलं असतं आणि ते मृत्यूपत्र जानकीने वाचल्यानंतर थेट सारंगला वाचायला दिलेलं असतं. सारंग ते सगळं वाचतो आणि लगेचच आता तिथे उभे असलेल्या ऐश्वर्याला तुडव तुडव तुडवतो, तिला चांगलंच थोबडवतो. सारंग म्हणत असतो, लाज नाही वाटत तुम्हाला नानांचं खोटं मृत्यूपत्र बनवायला? हे बघा नानांचं खरं मृत्यूपत्र आहे ज्यात सगळी शेती माझ्या नावावर आहे आणि सगळी कंपनी सौमित्र दादा आणि ऋषिकेश दादाच्या नावावर आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता ऐश्वर्याला कळून चुकलेलं असतं की आपलं आता सगळं काही संपलेलं आहे आणि अशातच ऐश्वर्या तिथून थेट धूम ठोकते. इकडे आपण पाहतोय फायनली आता जानकीने ऋषिकेशला फोन करून बोलून घेतलेलं असतं. ऋषिकेश आल्यावर घरात सारंगला पाहतो, लगेचच तो चिडतो. जानकी म्हणत असते, प्लीज चिडू नका, सगळं काही प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले आहेत. हे बघा नानांचं खरं मृत्यूपत्र आणि ते सारंग भाऊजींनी मला शोधण्यासाठी मदत केली आहे. हे वाक्य ऐकल्यावर ऋषिकेशने जेव्हा हे मृत्यूपत्र पाहिलेलं असतं त्यानंतर तो म्हणत असतो, जानकी आता या ऐश्वर्याचा खेळ खलास. त्यावर सारंग म्हणत असतो, दादा तिचा खेळ तर मी आधीच खलास केलाय, तू काळजी करू नको. मित्रांनो आता तर ऋषिकेश, सारंग, जानकी आणि सौमित्र एकत्र येऊन या ऐश्वर्याची चांगलीच पळताभुई करतील हे नक्की. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.